मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. द्रुपदाची राजकन्या द्रौपदी हिचं स्वयंवर द्रुपदानं थाटलं होतं. या स्वयंवरासाठी देशोदेशीचे राजे आलेले होते. अनेक राजांना निमंत्रण होतं. हस्तिनापूरचा राजा असलेल्या दुर्योधनाला निमंत्रण होतं. या स्वयंवरासाठी दुर्योधन आपल्याबरोबर कर्णाला घेऊन या स्वयंवरासाठी गेलेला होता. या स्वयंवरातला जो पण होता तो अतिशय अवघड होता. अत्यंत चतुर, अत्यंत कल्पक आणि अत्यंत बुद्धिमान अशा धनुर्धरालाच हा पण जो आहे तो पार पाडता येईल अशी परिस्थिती होती. वरती छताला एक मासा टांगला जायचा, तो मासा जो आहे तो गर गर फिरायचा, खाली परातीमध्ये त्या माशाचं प्रतिबिंब बघायचं आणि परातीत माशाचं प्रतिबिंब बघून वर फिरणाऱ्या माशाचा डोळा फोडायचा, तो धनुष्यबाणानं फोडायचा. अशा प्रकारचा हा पण होता. अशाच प्रकारचा पण जिंकून श्रीकृष्णांनी त्यांची पत्नी लक्ष्मणा हिच्याशी विवाह केला होता. हा पण अर्जुनानंही जिंकला होता. हा पण जिंकण्याचं सामर्थ्य असलेला आणखी एक धनुर्धर त्यावेळी भारतवर्षामध्ये होता. तो धनुर्धर म्हणजे महारथी कर्ण होता. कर्णानं या स्वयंवरात भाग घ्यायला तो आलेलाच होता. कर्ण स्वयंवरातला पण मोडण्याकरता उभा राहिला. कर्ण त्या जिथं मत्स्य तो मासा बांधलेला होता तिथं आला. कर्णानं धनुष्यबाण हातामध्ये घेतलं आणि राजकन्या असलेली द्रौपदी हिनं संपूर्ण राजसभेला ऐकू जाईल इतक्या मोठ्या आवाजात सांगितलं, मी सुतपुत्राला वरणार नाही. सुतपुत्र असलेला कर्ण हा अंगदेशाचा राजा असला तरी तो सुतपुत्र आहे, तो क्षत्रिय नाही. मी क्षत्रियाशिवाय अन्य कोणाशी विवाह करणार नाही हे राजकन्येनं जाहीर केलं. राजकन्येनं हे त्यावेळी जाहीर न करता ज्यावेळी स्वयंवर जाहीर केलं त्याचवेळी जाहीर करायला हवं होतं. कर्णाच्या तोंडची जी प्रसिद्ध वाक्य आहेत, देवा यत्ते तू कुलम मदा यत्तम पौरुषम, ही त्यावेळची वाक्य आहेत की माणसाचा जन्म कोणत्या कुळामध्ये होतो हे त्याच्या दैवावर अवलंबून आहे. माणसाचं पौरुष आणि पराक्रम जो आहे तो त्याच्या मनगटात अवलंबून मनगटावर अवलंबून आहे. हे कर्ण नुसतं बोलला नाही तर कर्णाचं संपूर्ण आयुष्य म्हणजे मदायत्तम पौरुषम, माझं पौरुष आणि माझा पराक्रम हेच माझं सर्वस्व आहे, हे कर्णानं त्याच्या आयुष्यात वारंवार दाखवून दिलेलं आहे. द्रोणाचार्यांनी कौरवांना आणि पांडवांना विविध विद्या शिकवल्या, धनुर्विद्या शिकवली आणि त्याचं प्रात्यक्षिक बघण्याचा एक कार्यक्रम जो आहे तो त्यांनी हस्तिनापुरात घेतलेला होता. या प्रात्यक्षिकाच्या कार्यक्रमाला तो बघण्यासाठी शहरातले अनेक नगरजन आलेले होते. भीष्माचार्य, कृपाचार्य, विदुर, धृतराष्ट्र आणि सगळी वडीलधारी मंडळी गोळा झालेली होती. अशा वेळी अर्जुनानं धनुर्विद्येतल्या अनेक असंभाव्य गोष्टी ज्या आहेत त्या करून दाखवल्या. धनुर्विद्येतलं अर्जुनाचं लालित्य पाहिल्यानंतर सर्वजण दिपून गेले. अशा वेळी एक तरुण जो आहे तो अचानक त्या ठिकाणी आला आणि तो हसत म्हणाला की अर्जुनानं जे काय केलं त्याच्याबद्दल एवढं कौतुक करण्यासारखं काय आहे? अर्जुनानं ज्या ज्या गोष्टी केल्या त्या सगळ्या गोष्टी मी करू शकेन, त्या सगळ्या गोष्टी मी करू शकेन असं सांगणारा तो तरुण जो आहे तो दुसरा तिसरा कोणी नव्हता तर तो कर्ण होता. कर्णाला त्याचं कूळ विचारलं, द्रोणाचार्यांनी त्याचं कूळ विचारलं आणि त्यानं तो सुतपुत्र आहे हे कळाल्यानंतर कर्णाला त्या स्पर्धेमध्ये त्याचं कौशल्य दाखवण्यापासून वंचित ठेवलं गेलं. कर्णाचं कर्तृत्व बघितलं गेलं नाही तर कर्णाचं देवायत्ते तू कुलम, त्याला दैवानं मिळालेलं कूळ बघितलं गेलं आणि कर्णाला या स्पर्धेपासून दूर ठेवलं गेलं. दुर्योधनाची आणि कर्णाची मैत्री ही त्याच वेळी सुरू झाली. दुर्योधनानं कर्णाला अंगदेशचा राजा केलं. एक मैत्रीचा नवा बंध कर्ण आणि दुर्योधनामध्ये सुरू झाला आणि ही मैत्री शेवटपर्यंत निभावण्याचं काम जे आहे ते कर्णानं त्याच्या आयुष्यातल्या शेवटच्या क्षणापर्यंत केलं. ही पुढची गोष्ट झाली. परंतु कर्णासारखा एक योद्धा जो आहे तो अशा पद्धतीनं सातत्यानं अपमानित होत गेला. या अपमानाचा फार मोठा त्रास जो आहे तो एका शूर, वीर आणि पराक्रमी कर्णाला झाला असणार यात शंका नाही. कर्णाच्या दुर्दैवाचा प्रवास तसा त्याच्या जन्मापासूनच सुरू झाला होता. कर्णाचा जन्म झाला आणि कर्णाच्या आईनं कुंतीनं कर्णाला गंगेच्या प्रवाहात सोडून दिलं. गंगेच्या प्रवाहात सोडून देत असताना एका बंद पेटीमध्ये जे ते कर्णाला ठेवलं, काही दागिने आणि अलंकार त्यामध्ये ठेवले, द्रव्य ठेवलं की ज्याला कर्ण सापडेल, ज्याला ही पेटी सापडेल तो त्या पेटीबरोबर जे आहे ते कर्णाला सांभाळेल आणि त्याच्या उदरनिर्वाहाची सोयही होईल, हे सगळं बघितलं गेलं. परंतु जन्मापासून ज्याची आईशी ताटातूट झाली, जन्मापासून ज्याच्या जीवनाचा शोध मी कोण आहे हे बघण्यामध्ये गेला, त्या कर्णाच्या जीवनाची सुरुवात ही अशाच पद्धतीनं दुर्दैवी रीतीनं झालेली होती. अनेकदा कर्णाच्या जीवनामध्ये अशा प्रकारचे अपमानित होण्याचे प्रसंग आले. मी कोण या प्रश्नाचं उत्तर कर्ण आयुष्यभर शोधत राहिला. कर्णाच्या अंगावर असणारे आणि त्याला अजरामर करणारे कवचकुंडल एका बाजूला, कर्णाचं त्याच्या कर्तृत्वात असलेलं क्षत्रियत्व दुसऱ्या बाजूला, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पौरुष आणि पराक्रम असूनही कर्णावर सातत्यानं अपमानित होण्याची वेळ येणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कर्णाचं जीवन अधिक उजळून टाकणाऱ्या गोष्टी आहेत हे आवर्जून सांगितलं पाहिजे. कर्ण हा भारतीयांच्या मनामनावर राज्य करणारा एक वेगळा राज्यकर्ता महाभारतातला आहे. खलनायकांमध्ये राहून देखील, म्हणजे दुर्योधन आणि दुःशासनाच्या सदैव सहवासात राहून देखील कर्ण लोकांना अधिक प्रिय आहे. कर्णावर त्याच्या जन्मापासून अन्याय झाला आणि कर्णावर अन्याय करणारे त्याचे आप्त स्वकीय होते, त्याची आई होती. कर्णाच्या जन्माचं रहस्य हे द्रौपदी स्वयंवराच्या वेळी कुंतीनं सांगायला काय हरकत होतं? कर्णाच्या जन्माचं रहस्य हे कौरव आणि पांडवांना ज्यावेळी शस्त्रास्त्राच्या वेगवेगळ्या परीक्षा आणि वेगवेगळं प्रदर्शन जे आहे ते हस्तिनापुरातील जनतेसमोर देण्याची संधी मिळालेली होती. त्यावेळी कर्ण माझा मुलगा आहे हे कुंतीनं सांगायला काय हरकत होतं? काही हरकत नव्हती, पण कुंतीनं याचा उच्चार त्यावेळी केला नाही. कर्णाला तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझा स्वीकार करेन हे कुंतीनं महाभारताच्या युद्धाच्या अगोदर सांगितलं. ते सांगण्यामागचा कुंतीचा हेतू हा देखील आपल्या अन्य पाच मुलांचं रक्षण कर्णापासून करणं हाच होता. कर्णाची कवचकुंडलं काढली गेली तरी कर्ण हा महाभारतातला एक अजिंक्य योद्धा होता. कर्ण हा महाभारतातला एक बलशाली धनुर्धर होता. कर्णाचा पराभव कोणाला करणं शक्य नव्हतं. कुंतीनं कर्णाच्या अंतकरणाला हात घातला, नातेसंबंध सांगितला आणि कर्णाकडून जणू वचन मिळवलं. कर्णानंही अहंकाराच्या अतिशय आवेशामध्ये कुंतीची निर्भत्सना करण्याच्या शीघ्रकोपामध्ये कर्णानं कुंतीला जणू वरच दिला की तुझ्या पाच पुत्रांपैकी चार पुत्रांची हत्या मी करणार नाही, पाचवा पुत्र जो अर्जुन आहे तो बलशाली आहे, त्याच्याशी मी लढेन आणि त्यात मी मारला गेलो तरी त्याचे तुझे पाच मुल पुत्र जिवंत राहतील, मी जिवंत राहिलो आणि अर्जुन मारला गेला तरी तुझे पाच पुत्र जिवंत राहतील. आपल्या अन्य चार मुलांच्या जीवनाचं वरदान घेऊन कुंती जे आहे ते कर्णासमोरून गेले. आपल्या आईला सुद्धा रिक्त हस्तानं न पाठवणारा कर्ण हा खऱ्या अर्थानं दातृत्वशाली होता हे याही प्रसंगात दिसून येतं. नुसतं दिसून येत नाही, महाभारताच्या युद्धामध्ये कर्णानं युधिष्ठिराचा पराभव केला, कर्णानं भीमाचा पराभव केला, कर्णानं नकुल सहदेवांचा पराभव केला आणि पराभवानंतर त्यांना ठार मारणं शक्य असतानाही त्यांना अभय दिलं, त्यांना जीवदान दिलं आणि त्यांना पळून जाण्यासाठी मोकळा वाव दिला. थोडक्यात आपल्या चार धाकट्या भावांना जीवदान देण्याचं काम एका बाजूला कर्णानं केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला अर्जुनाशी लढाई चालू असताना, युद्ध चालू असताना कर्णानं अर्जुनाशी जीवघेणं युद्ध खेळलेलं आहे आणि कर्णाच्या हातात शस्त्र नसताना, कर्णाच्या हातामध्ये कोणत्याही प्रकारचं आयुध नसताना, कर्ण हा रथारूढ नसताना कर्णावर बाण सोडून कर्णाला मारलं गेलेलं आहे. कर्णाच्या दुर्दैवाचा प्रवास त्याच्या जन्मापासून सुरू झाला, तो त्याच्या मृत्यूच्या वेळी संपलेला आहे. कर्णाचं आयुष्य हे असं आहे. कर्णानं शिक्षण कोणाकडे घेतलं? त्या गुरुंनी कर्णाला शिक्षण देण्यासाठी कर्णाला खोटं बोलावं का लागलं? त्या व्यवस्थेतल्या, त्या काळातल्या व्यवस्थेमधल्या जाती व्यवस्थेचा फटका कर्णाला काय बसला आणि गुरूंनी आपल्या शिष्याला एखादा वर देण्याऐवजी शापच कसा दिला, याबद्दलच्या कथा ज्या आहेत त्या महाभारतामध्ये सर्वत्र आहेत. आपलं हे शापित जीवन घेऊन जगत असताना कर्णानं आपलं दातृत्व अजरामर केलं, कर्णानं आपली मैत्री अजरामर केलं आणि आपल्या आईशी असणारं नातं कळाल्यानंतर आईलाही जाताना कर्णानं काहीतरी दिलेलं आहे. कर्णाचा मोठेपणा या सगळ्यांपेक्षा खूप वेगळा आहे.
कर्णाच्या जन्माचं रहस्य कर्णाला पहिल्यांदा श्रीकृष्णानं सांगितलं. ते कृष्ण हस्तिनापूरच्या दरबारामध्ये शिष्टाई करण्यासाठी आलेला होता, त्यावेळी सांगितलं. कर्णाला बरोबर घेऊन गेला आणि कर्णाला सांगितलं की कर्णा, तू राधेय नाहीस, तू कौंतेय आहेस, तू कौंतीचा ज्येष्ठ पुत्र आहेस, तू कौरवांची बाजू सोड आणि पांडवांमध्ये ये. ज्येष्ठ पांडव म्हणून राहिलेले पाचही पांडव तुझा स्वीकार करतील. मी द्रौपदीशी बोलून घेईन आणि द्रौपदी सुद्धा तुझा पती म्हणून स्वीकार करेल. त्या काळातली सर्वात सुंदर आणि रूपगर्वित असणारी द्रौ-, द्रौपदी की जिनं आपल्याला स्वयंवरात नाकारलं ती आपली पत्नी होऊ शकते. हा मोह आणि हा मोहाचा क्षण हा कर्णासाठी खूप मोठा होता, परंतु कर्णानं ते सगळं नाकारलं. नुसतं नाकारलं नाही, कर्णानं जाताना कृष्णाला बजावून सांगितलं की माझ्या जन्माचं जे रहस्य श्रीकृष्णा तू मला सांगितलंस ते ते वेड्या युधिष्ठिराला सांगू नकोस, नाहीतर हा युधिष्ठिर जे आहे ते पुन्हा सगळं राज्य जे आहे ते मला दान करेल आणि पुन्हा एखाद्या वनात आणि जंगलात जाईल. मी प्रेमाच्या नात्यानं, मैत्रीच्या नात्यानं दुर्योधनाशी बांधला गेलेलो आहे. मी मला मिळालेलं राज्य हे दुर्योधनाच्या पायावर अर्पण करेन आणि दुर्योधनाला ते राज्य जे आहे ते सगळं मिळेल. तेव्हा युधिष्ठिराला आणि अन्य पांडवांना माझ्या जन्माचं रहस्य सांगू नकोस हे सांगणारा कर्ण त्याच्या व्यक्तिमत्वातनं, त्याच्या वागण्यातनं, त्याच्या माणुसकीतून, त्याचं नातं जपण्याच्या वृत्तीतून अधिक मोठा वाटतो, अधिक आपला वाटतो, अधिक जवळचा वाटतो. हर तऱ्हेचे अपमान सहन केल्यानंतरही मैत्रीचं नातं न सोडणारा, हर तऱ्हेची दुःख सहन केल्यानंतरही जीवनाशी संघर्ष करणारा, माझं आयुष्य हा केवळ संघर्ष आहे असं मानणारा कर्ण हा सर्वसामान्य माणसांना आपला प्रतिनिधी वाटतो. आणि म्हणूनच महाभारताच्या कर्णात आजही अनेक लोक पडतात. महाभारताचा कर्ण आपलासा जवळचा नव्हे, आपल्या व्यक्तिमत्वाचा एक भाग वाटण्याचं कारण हे सर्वात महत्त्वाचं ते हे आहे. आणि म्हणून आपल्या जीवनातल्या, आपल्या स्वतःमधल्या कर्णाचा शोध घेत राहा. आपल्यामधला कर्ण तुम्हाला लढायला, तुम्हाला संघर्ष करायला, युद्ध करायला आणि दुर्दैवाशी लढत पुढे जायला नक्की शिकवेल. जय भवानी, जय शिवाजी.